नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. लाडक्या बहिणीकरता आनंदाची बातमी आहे. माहे जानेवारी दोन हजार पंचवीसचा हप्ता हा पात्र महिलांच्या खात्यामध्ये दिनांक चोवीस जानेवारीपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अजूनपर्यंत ज्या महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली नाही, त्या सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दिनांक सव्वीस पर्यंत ही रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. जवळपास चोवीस तारखेपर्यंत एक कोटी पाच लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. उर्वरित महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा आता सव्वीस तारखेपर्यंत ही रक्कम जमा होणार आहे. तरी आपण आपले खाते या ठिकाणी चेक करून घ्यावे. आपल्याला मेसेज आला का, आपल्या मेसेज बॉक्समध्ये जाऊन चेक करून घ्यावे. ही होती लाडकी बहीण योजनेअंतर्गत माहे जानेवारी दोन हजार पंचवीसचा हप्ता जमा होण्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.